ज्यांचं नियोजनच इतकं दमदार असतं, जसं की ते सुधागड तालुक्याचे जणू आमदारच, असं ज्यांचे नियोजन असे दमदार भाजपा नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून व सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य दहीहंडी महोत्सवाचे पाली बापूजी मंदिर समोरील आगरआळी मैदानात शानदार आयोजन केले होते. सुधागड तालुका भाजपा आयोजित दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याला मोठ्या प्रमाणात गर्दी नागरिकांनी केली होती. संपूर्ण आगरआळी येथील मैदान गजबजून गेला होता. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणारी ही भाजपाची दहीहंडी ठरली असून जिल्ह्यातील मोठ्या संख्येने गोविंदा पथकांनी हजेरी लावून दहीहंडीला सलामी दिल्या. सलामी दिलेल्या पथकांना आकर्षक चषक व पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. मात्र या सर्व पथकांमधून नागोठणे गोविंदा पथकाने आठ मानवी मनोरे रचून सुधागड तालुका भारतीय जनता पार्टीची मानाची दहीहंडी फोडून दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये व आकर्षक चषकाचे मानकरी ठरले व सुधागड तालुका मर्यादित दहीहंडीचा मान कुंभारआळी व भुईआळी गोविंदा पथकाने पटकावल्याने त्यांना विभागून चषक व पारितोषिके देण्यात आली. यावेळी खासदार धैर्यशील पाटील यांनी या भव्य दहीहंडी महोत्सवाला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या व दहीहंडी महोत्सवाच्या नियोजनाचे कौतुक केले. यावेळी ओमसाई डान्स अकॅडमी सर्व नृत्य कलाकारांनी नृत्य दिग्दर्शक अविनाश झोरे, नृत्य दिग्दर्शक आदित्य झोरे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध गाण्यांवरती नृत्य कलाविष्कार सादर करून उपस्थित नागरिकांची मने जिंकली. सुधागड तालुका सुधागड तालुका भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक मेहनत घेऊन व योग्य नियोजन करून हा दहीहंडी महोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला.
की दहीहंडी हा महाराष्ट्रातील अत्यंत साहसी खेळ. या खेळाला देवेंद्रजींच्या सरकारनं दिलेलं साहसी खेळ म्हणून दिलेलं संरक्षण आणि तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी श्रीकृष्णाचा हा जन्मदिवस हा आपण आपल्या शेतीशी, आपल्या भातीशी, आपल्या नात्याशी, आपल्या तरुणपणामधल्या उत्साहाशी जोडत हा उत्सव या ठिकाणी एका वेगळ्या टप्प्याला या ठिकाणी नेऊन ठेवलेला आहे. मी मनापासून या ठिकाणी भाऊंच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला, ताईंच्या नेतृत्वाखाली हा जो कार्यक्रम झाला, तुम्हा सर्व मंडळींच्या सहकार्यानं हा जो तुम्ही कार्यक्रम केलेला आहे त्याबद्दल मनापासून तुमचं मी या ठिकाणी कौतुक करतो. खरं तर मित्रांनो, कार्यक्रम एवढा चांगला आहे की जाण्याकरता इथून पाय निघत नाहीये, कारण ही सगळा हा मेळ तुमचा चांगला बसलेला आहे. एकमेकामध्ये हा मेळ चांगला बसला असल्या कारणानं तुम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या ठिकाणी राबवत आहे. भाऊ, तुमच्या सोबत काम करण्याची संधी मला आता आता मिळाली. याच्या अगोदर मी लांबून बघत असे की भाऊ एवढा चांगला कार्यक्रम कशा पद्धतीने नियोजन करताय, पण आज तुम्ही ज्या पद्धतीनं मला तुम्हाला जवळून पाहण्याची संधी मिळाली, तुम्ही ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम हाताळत होता त्या पद्धतीनं कार्यक्रम करणं याकरता आर्थिक ताकद लावणं हे जसं महत्वाचं आहे, तसं कार्यक्रमामध्ये समरस होऊन कार्यक्रम हाताळणं हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. आणि ते कौशल्य तुमच्यामध्ये लहानपणापासून या ठिकाणी निश्चितपणानं इथे आहे.
मी एक गोष्ट इथे सांगेन की खरं तर माझ्यासारख्याला असे पाच लाखाचे चेक द्यायची काही माझ्या हाताला काही कधी सवय नव्हती, परंतु आपल्याकडे असलेले पैसे हे आपल्या गोरगरिबांची आणि समाजाची असलेली कामं जर या ठिकाणी केवळ पैशामुळे जर अडत असतील, समाजाचं काम जर पैशामुळे जर अडत असेल तर ते कशा पद्धतीने अडू नये आणि ते कशा पद्धतीने व्हावं याचं उत्तम उदाहरण भाऊंनी या ठिकाणी घालून दिलेलं आहे. आणि हा चेक तुम्ही माझ्या हस्ते दिलेला आहे, त्याबद्दल व्यक्तिगत सुद्धा मी या ठिकाणी मनापासून तुमचे या ठिकाणी आभार व्यक्त करीन.